अकोला शहरात चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. चोरटे पोलिसांच्या पेट्रोलिंगला चकमा देत यशस्वीरित्या चोरी करत आहेत. Q R code scanning, Garud patrolling यासारख्या पोलिसांनी राबवलेल्या आधुनिक पद्धतीलाही चोरटे भेदून चोरी करत असल्याचे वास्तव आज देखील झालेल्या घरफोडीमधून समोर आले आहे. आज सकाळी खदान पोलीस स्टेशन हद्दीतील खेताननगर परिसरात सागर देशमुख यांच्या घरी चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. देशमुख कुटुंब हे देवदर्शनासाठी बाहेरगावी गेले होते. त्यावेळी चोरट्यांनी घरात शिरून चोरी केली. घराचे कुलूप तोडून चोरटे आत प्रवेशले आणि कपाट फोडून रोख रक्कम आणि मौल्यवान वस्तू असा अंदाजे एक लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून घेऊन गेले. घरी परत आल्यावर देशमुख यांना चोरीची जाणीव झाली आणि त्यांनी त्वरित खदान पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी पोहोचलेल्या खदान पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक किनगे यांनी तात्काळ तपास सुरू केला. तर घटनेचे गांभीर्य पाहता अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या पथकासह ठसे तज्ज्ञ तसेच श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले होते. घटनास्थळाची पाहणी करून पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता सतरा मे रोजी रात्रीच्या सुमारास दोन अज्ञात व्यक्ती घरात शिरताना दिसून आले. या चोरीच्या घटनेमुळे खदान परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सतत होणाऱ्या चोऱ्या पोलिसांसाठी आव्हानात्मक बनत आहेत. या घटनांना अंकुश लावण्यासाठी ठोस उपाययोजना गरजेची आहे.